म्हणून जीवनामध्ये वेळेला फार महत्व आहे, परंतु ते आपल्याला कळतं पण वळतच नाही. मग आपण आपली वेळ गप्पा मारण्यामध्ये, इकडून तिकडे फिरण्यामध्ये, मनोरंजन करण्यामध्ये, टीव्ही बघण्यामध्ये, काही जण आपली वेळ विविध प्रकारच्या व्यसनामध्ये घालतात, काही जण आपली वेळ भजन नामस्मरण कीर्तनामध्ये घालतात. हे तुमचं सर्वांचं उदाहरण आहे. मग भजन नामस्मरण कीर्तनामध्ये जर वेळ घातली तर त्यात तरी आपल्या जीवनाचं सार्थक आहे.
आम्ही लोकेशन टाकते, थांबा.
म्हणून सत्संग करा. सत्संग म्हणजे भजन, भजन म्हणजे जे एक नाव असते महाराज.
व्हॉट्सअपवर लोकेशन टाकते.
आणि कीर्तन, कीर्तन म्हणजे बोट किंवा जहाज समजा. मग तुम्ही सत्संगामध्ये भजन बसून भजन केलं तरी तुम्ही तरुण जाऊ शकता, आणि या बोटेमध्ये, या जहाजेमध्ये बसून तुम्ही कीर्तन श्रवण केलं तरी तुम्ही तरुण जाऊ शकता. कारण त्या भगवान परमात्म्याचं नाव आकाशापेक्षाही मोठं आहे. म्हणून या कलियुगामध्ये कीर्तनाला देखील खूप महत्वाचं स्थान आहे.
तेने नारायण देईल भेट, तेने नारायण देईल भेट.
हा तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेट.
कलियुगामध्ये करावे कीर्तन,
कलियुगामध्ये करावे कीर्तन,
तेने नारायण देईल भेट, तेने नारायण देईल
तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी, भेटी, भेटी. कलियुगामाजी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. तो भगवान परमात्मा नक्कीच भेट दिल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही बघा, कृतयुगामध्ये देव ध्यानाने मिळत होता, त्रेतायुगामध्ये देव यज्ञाने मिळत होता, द्वापार युगामध्ये पूजेने मिळत होता, आणि कलियुग कलियुगामध्ये फक्त नामस्मरणाने कीर्तनानेच प्राप्त होतो. म्हणून कलियुगामध्ये कीर्तनाला देखील खूप महत्वाचं स्थान आहे. मग तुम्ही भजन केलं तरी तुम्ही तरुण जाऊ शकता, आणि या बोटेमध्ये, या जहाजेमध्ये बसलं कीर्तन श्रवण केलं तरी तुम्ही तरुण जाऊ शकता. कारण त्या भगवान परमात्म्याचं नामच आकाशापेक्षाही मोठं आहे, लक्षात घ्या. म्हणून संतांनी जो विचार करण्याचा उपदेश केला ना, तो जर विचार केला ना तर नक्कीच आपल्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. कारण जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती देह कष्टी होती की परोपकार आहे. म्हणजे संतांचं जे हे अध्यात्म आहे हे तुमच्या आमच्या कल्याणाचा मार्ग आहे महाराज. स्वतः मार्गाचा त्यांनी अवलंब केला आणि नंतर मार्गाचा आदर्श आपल्याला ठेवलेला आहे, म्हणून त्या मार्गाचा अवलंब आपण केला पाहिजे. परंतु काही शंकेखोरांनी प्रश्न निर्माण केला महाराज, संतांनी मार्गच का दाखवला म्हणे, देव का नाही दाखवला? आता देव काय त्या स्टेशनरी वस्तू, गाडी हातगाडीवर विकणाऱ्या स्टेशनरी वस्तूप्रमाणे आहे का हो? कंगवा, चमचा, चाळणी, कोई भी चीज उठा दस दस रुपये में, या वस्तूपैकी आहे का? नाही. ती बोटाने दाखवायची वस्तू नाही, तर ती अनुभवण्याची गोष्ट आहे. ज्ञानेश्वर महाराज देखील एका ठिकाणी म्हणतात, कसे बोटाने दाखव तुला, घे अनुभव गुरुच्या मुला. म्हणून अनुभव घेणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून प्रपंच आणि परमार्थाची योग्य सांगड घालून या संसाररूपी भवशीतीतून तरुण जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसं पाहिलं तर सागर तीन प्रकारचे आहेत महाराज.
एक जलसागर, दोन विद्यासागर आणि तीन भवसागर. आता जलसागर तरायचं असेल तर जहाजेची नावेची गरज, विद्यासागर तरायचा असेल तर ज्ञानाची गरज. मनुष्याच्या जीवनामध्ये ज्ञान असणं अत्यंत गरजेचं आहे. ज्याच्या जीवनामध्ये ज्ञान नाही त्याची फट फजिती झाल्याशिवाय राहत नाही. याचंच एक उदाहरण सांगते. एका खेड्यातील एका खेड्यातील कुटुंबातील मुलगा शहराच्या ठिकाणी सर्व्हिसला होता. लग्नाचं वय झालं म्हणून आईवडिलांनी खेड्यातील मुलगी बघितली. मुलगी रूपवान, गुणवान, धनवान सर्व काही होतं, फक्त ती अशिक्षित होती, अडाणी होती. दोघांचं लग्न जमलं, लग्न झालं, काही दिवस उलटून गेले. आता याच्या रजा वगैरे संपल्या होत्या, त्याला सर्व्हिसच्या गावाला जायचं होतं. तेव्हा त्याच्या वडिलांनी सांगितलं, बाबा तुझ्या आता रजा संपलेला आहे, तुला नोकरीच्या ठिकाणी जावं लागेल. आता परेशानी नको, आता लग्न झाले, तू जाताना तुझ्या पत्नीला सोबत घेऊन जा, तुझ्या बायकोला सोबत घेऊन जा. तो म्हणाला, बाबा घेऊन जायला काही हरकत नाही, पण ती अज्ञानी आहे, अशिक्षित आहे, तिला सिटीतलं बॅकग्राऊंड कळेल का, तडजोड करायला जमेल का? मी असं करतो, काही दिवस मी आईला सोबत घेऊन जातो. मग वडिलाच्या संमतीने आईला आणि पत्नीला सोबत घेऊन गेला. कुठे? सर्व्हिसच्या गावाला. गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेला महाराज तो. दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेला, सर्व मित्रमंडळी म्हणू लागली, का रे तू लग्न केलंस, आम्हाला फोन नाही, पत्रिका नाही, मेसेज नाही, असं का? तो म्हणाला, अरे खूप घाई गडबडीमध्ये झालं. मग मित्र म्हणू लागले, आम्हाला नाश्ता खाऊ घाल. कोणी म्हणू लागलं आम्हाला पार्टी दे. कुणी म्हणू लागलं आम्हाला आजच वहिनीच्या हाताचा चहा पिण्यासाठी, वहिनीला पाहण्यासाठी आजच तुझ्यासोबत घरी यायचं आहे. सगळ्यांच्या गोष्टी कबूल करून घेतल्या. ऑफिस सुटल्यानंतर दोघं तिघं मित्र त्याच्यासोबत घरी निघाले. कशाला? नवीन वहिनीच्या हाताचा चहा पिण्यासाठी घरी निघाले. घरी आले, त्यांनी डोरबेल वाजवली. ह्या दोघी सासू सुना काहीतरी करत होत्या. सुनीच्या कानावर डोरबेलचा आवाज गेला, पण तिने काही दरवाजा उघडला नाही. सुनबाई सासूबाई म्हणते, अगं सुनबाई बहिरी झालीस का? ती म्हणाली, काय झालं सासूबाई? अगं डोरबेल वाजल्यानंतर दरवाजा उघडायचा असतो. सासूबाई मला काही असलं माहीत नाही, माझ्या बापाच्या घरी काही असलं नाही. सासूने सांगितल्याप्रमाणे तिने दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्याबरोबर पती आणि दोघं तिघं मित्र समोर दिसले. पण याला भानच नाही राहिलं ना महाराज. आपली पत्नी अज्ञानी आहे, अडाणी आहे, अशिक्षित आहे. घरात एक पाऊल, दारात एक पाऊल. त्यांनी इंग्लिशमध्ये ऑर्डर केली, we want to cup tea, म्हणजे आम्हाला दोन कप चहा पाहिजे. We want to cup tea. आता ती इंग्लिश, ती अडाणी, तिला इंग्लिश काय समजणार हो? इंग्लिश ऑर्डर काय समजणार? तिने विचार केला, लग्नाला सव्वा महिनाही झाला नाही, नवऱ्याने आपल्याला कप टी कसं काय म्हटलं?
मग तिने सर्वांना हॉलमध्ये बसवलं. हॉलमध्ये बसले, डोक्याचा पदर कमरेला खोचला, हाताच्या बांगड्या मागे केल्या आणि त्या मित्रासमोर पतीला म्हणू लागली, तुम्ही कपटी, तुमची माय कपटी, तुमचा बाप कपटी, तुमचं सगळं खानदानच कपटी. कशामुळे घडलं सगळं हे? अज्ञान. म्हणतात ना, शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे. म्हणून जीवनामध्ये ज्ञान असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून जलसागर तरायचं असेल तर जहाजाची नावेची गरज, विद्यासागर तरायचं असेल तर ज्ञानाची गरज, आणि भवसागर तरायचा असेल तर भगवंताच्या नामस्मरणाची नौकेची गरज आहे. म्हणून शुद्ध अंतःकरणानं भगवंताचं नामस्मरण करा आणि या संसाररूपी भवसागरातून तरून जा.